Yavatmal मध्ये उमेदवारीवरून स्थानिक विरुद्ध उपरे असा वाद सुरू झालाय. महायुतीच्या उमेदवार Rajshree Patil यांच्या काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरेंनी बाहेरचा उमेदवार असल्याची टीका केली. Yavatmal शी राजश्री पाटलांचा काय संबंध? नांदेडहून आलेला बाहेरचा उमेदवार निवडून द्यायला लोक वेडे नाहीत, अशी टीका माणिकराव ठाकरेंनी केली आहे.
आपल्याला सुद्धा दिसून येतं की बाहेरचा उमेदवार इथे आणलेला आहे, ज्यांचा कुठला संबंध नाही आहे. पूर्णपणे त्यांचं कार्यक्षेत्र असेल तर नांदेड आहे. विधानसभेला त्या ठिकाणी उभ्या राहिल्या, जिल्हा परिषदेला त्या ठिकाणी उभ्या राहिल्यात आणि कुठलाही संबंध नसताना Yavatmal वाशिममध्ये फक्त BJPच्या प्रेशरखाली त्यांना या ठिकाणी आणलेलं आहे. संजय राठोडना स्वतःला खात्री होती की मी या ठिकाणी निवडून येणार नाहीत आणि या ठिकाणी असलेले आमदार जे आहेत तेरावार यांनाही वाटत होतं की मी निवडून येणार नाहीत. त्यांना आग्रह केला BJPने, का उभे राहिले नाहीत? कुठेतरी हिंगोलीची बाई या ठिकाणी आणायची आणि त्यांना त्या ठिकाणी मतदान करा म्हणून सांगायचे, एवढे काही वेडे लोक नाही आहेत.